हॅलो मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत, बाहेर चालू आहे पाऊस आणि आज आम्ही बनवणार आहोत आहा, हे बिर्याणी गर्ल आहे फेमस, तिला chikan biryani खूप आवडते आणि आम्ही हिच्यासाठी chikan biryani बनवत आहोत.
chikan biryani.
आणि इकडे आहेत काकू. कोण बनवायला, माझ्या हातची की काकूच्या हातची खाणार?
काकू.
माझ्या हातची नाही, मला नाही जमत, जमत नाही, परंतु मलाच जमते chikan biryani छान आणि मीच बनवणार आहे. खा की न खा. बनवायला सुरुवात केलेली आहे बिर्याणी, chikan biryani.
आमच्या घरात सर्वांना माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते.
नाही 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 शुभ्रा, माझ्या हातची आवडते ना? ऐ मग कोणाच्या बनते?
नाही.
सगळेजण म्हणतात की माझ्या हातची बिर्याणी चांगली बनते. आणि आता आम्ही टाकले मिरच्या, मिरचा मिरच्या मिरच्या हिरव्या मिरच्या.
मिरच्या मिरच्या हा.
आधी कांदा मस्तपैकी लाल लाल बनवून घेतला छानपैकी.
आता अद्रक, लसूण, गरम मसाला सर्व पेस्ट
अद्रक लसूण गरम मसाला सर्व पेस्ट. आणि हा, आणि इथं घरामध्ये सर्वात टेस्टी जर बिर्याणी कोणाची होत असेल तर ती फक्त आणि फक्त माझी होते.
एकत्र करू.
हो ना शुभ्रा? पण बिर्याणी जे बनते ते फक्त फक्त माझ्या हातची.
मला भूक लागली.
तर भूक लागली तर इथं बिर्याणी झाल्याशिवाय जेवायला भेटत नाही.
मला ना शुभ्राचं नेहमी आठवते, दोन दिवस वर्षाने बिर्याणी येते ना.
बिर्याणी झालं, बिर्याणी झालं की बिर्याणीच पाहिजे.
नाही हो, तसं नाही.
तुला हसायला काय झालं? हा, आणि आता
मी सांगत होते की जेव्हा जेव्हा मी बिर्याणी बनवते तेव्हा तेव्हा शुभ्राला भूक लागते.
हा शुभ्राला लय भूक लागते आणि तिला फक्त काकूच्या हातचीच बिर्याणी आवडते. मग
नाही, जेव्हा जेव्हा बिर्याणी बनते तेव्हा तेव्हा मला भूक लागते.
भूक लागते ते तर माहित आहे.
नाही तर मला अशी भूक लागत.
हा, तू भुक्कड आहे ते मला माहित आहे. आणि माझ्या हातची बिर्याणी तर तू तर सोडत नाही, तू खरडू पण काढू काढू खाते.
हो.
हा यस, खूपच सुगंध याला या बिर्याणीचा.
आताच
हा लय भारी खरंच याला सुगंध. chikan biryani टाकू का आता याच्यामध्ये?
आताच नाही. नाही, वेळ आहे.
मग कधी टाकतात? आज आम्ही मस्तपैकी बिर्याणी बनवणार आहोत शुभ्रासाठी, प्राप्तीसाठी चिकनची. आणि हे कोणतं गावरान पोल नाही, गावरान नाही, पोल्ट्री, पोल्ट्री आहे खूप छान. आणि हे तांदूळ, हे तांदूळ आहेत कोलम, कोणते कोलम आहेत? वाडा कोलम, कोणते तरी कोलम आहेत. <laughs> चांद तारा कोलम तांदूळ खूप छान आहेत, बारीक बारीक, हे बघा एकदम बारीक, खूप छान आहे.
चांद तारा.
बिर्याणीमध्ये खूप छान लागतात आणि मस्त याचा भात होते, बासमतीपेक्षा खूप छान होते. आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे, हे आहे इकडे भेटणारं पोल्ट्री, बॉयलर नाही, जे की उकडते ते, याला शिजवावं लागते, हे कडक असते मटणासारखं, खूप छान. आणि हे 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 वा वा वा, हे बघा. आणि हे मटण आपलं बिर्याणीचा मसाला रेडी होत आहे. हे काय टाकलं?
दही.
आणि हे दही टाकलं, हे बघा, वा वा. आणि हे आपण आणूया छान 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 छान.
वा वा. आम्ही दोघे मिळून बनवणार आहे शुभ्रासाठी बिर्याणी. चालतं शुभ्रा? माझ्या हातची आवडते की नाही?
हो. तर अवघडच झालं बा.
हा,
एक पळी हलवलं तर डायरेक्ट क्रेडिट तुमचंच झालं. इथं मी बसून करत आहे ते.
येस, कारण की मीच बनवत आहे. मी हे असं एवढं फिरवायला म्हणजे बिर्याणी कोण बनवायला? हात कोणाचा लागला? माझा की नाही?
का
कोणाचा?
तुमचा
हा, मोठ्या ना बोल.
तुमचा
हा, माझा. नाही तर बिर्याणी भेटणार नाही तुला.
पेमेंट बदलली एकदम दही टाकली तर. हे बिर्याणी मसाला
बिर्याणी नाही, खरंच सुगंध लय मस्त याला.
नाही, पण दही टाकल्यावर चेंज झाला.
पाऊस आणि इकडं मस्त गरमागरम.
हो.
यास, काय त्यातली कस्तुरी मेथी टाकायची ना? कस्तुरी मेथी,
हा. ते नाही, दुसरा आहे कसं.
कस्तुरी मेथी टाकल्यानं काय होते बिर्याणीत?
टेस्ट येते,
म्हणजे छान टेस्ट येते की कडू टेस्ट येते?
छान टेस्ट येते.
खावं असं वाटते. ओके. बापरे, मी घेऊ का? काही काय म्हणणार, पण बिर्याणी म्हणलं की काही औरच आहे. हैदराबादी बिर्याणी याच्या पुढं फिकी आहे, जी घरची बिर्याणी बनते ते. आम्ही एकदा हैदरा
किनवट सारखी बिर्याणी कुठे भेटत नाही.
हा कसली बिर्याणी कुठे भेटत नाही?
किनवट सारखी बिर्याणी कुठं भेटत नाही.
यस, किनवटच्या बिर्याणीची चव काही औरच असते. चिकन आता याच्यामध्ये टाकलं.
ते बघा मांजर आलं.
मांजरा लागल, मांजरा लागल. आणि आहे आमच्या बिर्याणीच्या मधातच आला मांजर, त्याला पण टेस्टचा सुगंध आला बिर्याणीचा. है ना?
हे टाकलं की नाही?
आणि हे बिर्याणीच्या प्रति बिर्याणीच्या प्रतीक्षेमध्ये आणि बिर्याणीच्या आनंदात.
टाकलं. आता हे वरून काही टाक.
हे काय हे काय आहे सँगो असं काही म्हणू नका.
Thank you.
असं मराठीत बोला, ही मराठी भाषा आहे. इंग्लिश मीडियम
हे इंग्लिश पण भाषा नाही,
मग कोणती भाषा आहे?
ही कोरियन भाषा आहे.
मग इथं महाराष्ट्रामध्ये कोरियन भाषा काय करायली?
नॅनो सिरो. मला ना इतकी बिर्याणी जेव्हा मी बनवते ना तेव्हा ना जे मला खायची उत्सुकता असते ना ते निघूनच जाते. ते बघूनच माझं मन भरते.
<laughs> एवढी सारी बिर्याणी बनल्यानंतर वाटतं तसं, पण लईच फारच फ्लेवर खूप छान दिसायला आणि सुगंध पण खूप छान आला. आणि नक्कीच बिर्याणी खूप चविष्ट झालेली असणार आहे त्यासाठी आमच्यासाठी, कारण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सु संपत आल्या आणि आता एक एक थोडी थोडी मेजवानी करून मग निघायचं आपल्या ड्युटीला. उन्हाळ्याची मेजवानी, सुट्ट्याची chikan biryani ही हिच्यासाठी. <laughs> बिर्याणीचा सुगंध असा यायला की आताच याचं काढून खावा असं वाटायला. बिर्याणी म्हटलं काही आवरच असते. आणि ही आहे कस्तुरी मेथी. मी थोडीशी कस्तुरी मेथी याच्यात टाकतो. काय की कस्तुरी मेथी बिर्याणीमध्ये टाकतात त्याचा थोडासा दर्प येते, छानसा सुगंध. कशामुळे टाकतात मला माहीत नाही, परंतु टाकतात आणि खूप छान चव येते, टेस्ट येते. नक्कीच बिर्याणी खूप छान होणार आहे, कारण आता त्याचा इतका सुगंध याला तर आता असं वाटते काय पातेलं बरोबर बिर्याणी मीच खातो काय की असा सुगंध येत आहे. झाल्यानंतर तर आपण बघूयाच आणि टेस्ट. आणि हा भात शिजला आणि आपण आता दम देत आहोत. ही आहे कस्तुरी मेथी, जबरदस्त दम. लिंबू टाकल्यानं थोडंसं आंबूसपणा येते, बरोबर ना? आणि वरून थोडीशी तुपाची धार की तेलाची धार आहे तेल.
ते ना
आणि हा टाका सुरू.
आता हेच
आणि झाली बिर्याणी. लय सुगंध याला. हा जमते की नाही फिरवायला. आणि वा वा वा, हा लय भारी, लय भारी सुगंध लय भारी येत बिर्याणी.
किती मस्त वाटत आहे ना. हा हे घ्या वाडा.
त्याच्या पुढचा व्हिडिओ कोणत्या नावानं आहे का?
काही टाकलाच नाही वाटते ना.
पाणी पित राहायचं आहे. जगातील कोणत्याही माउंटेनवर जसजसा आपण ट्रेक करत उंचावर जातो तस तसा प्रत्येक दोनशे मीटरवर टेम्परेचर हा कमी कमी होत जातो.
खूपच टेस्टी बिर्याणी, सुगंध पण एवढे मसाले टाकून खूप टेस्टी बिर्याणी झाली. हम्म अप्रतिम अशी बिर्याणी हॉटेलमध्ये सुद्धा भेटत नाही.
भयानक थंडी हवा वाहत आहे या जागेवर. सो बहुत जास्त थंड वाटत आहे आणि कंटिन्युअस नाकातून पाणी वाहून राहिलं आहे.
इतकी टेस्टी, चविष्ट, सुगंधित बिर्याणी खास आमच्या या सुंदरासाठी आहे.
नाही ग, भात टाकला तर मी घेऊ काय तिकडून.
सो होऊ शकाल तर अशा थंड वातावरणामध्ये तुम्हाला थंडीपासून स्वतःचं प्रोटेक्शन करायचं आहे, कारण एकदा जर.
आहे का?